नमस्कार. आज तीन ऑगस्ट शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस या ठिकाणी शिवाई प्रबोधन गणेशोत्सव पंचवीस दोन हजार पंचवीस या अंतर्गत एक पेड मा के नाम ही जी संकल्पना मी स्वतः मलमे सर आणि परिवाराने जी काही एक सामाजिक आणि पर्यावरणविषयक संदेश देणारी जी थीम या ठिकाणी गणेशोत्सवाच्या माध्यमातून गौरी गणपतीच्या माध्यमातून जी या ठिकाणी साकारलेली आहे ती पूर्ण पर्यावरणपूरक अशी असणारी संकल्पना आहे, देखाव आहे. शाडूचा गणपती आहे आणि सगळं जे साहित्य वापरलेलं आहे ते सगळं पर्यावरणपूरक असं नॅचरल असणारं असं साहित्य आहे. आणि एक गौरी म्हणजे मुलगी आपल्या आईच्या नावानं दुसऱ्या गौरीच्या समोर आपल्या आईच्या नावानं एक झाड लावते, रोप लावते, एक पेड मा के नाम ही संकल्पना या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी साकारलेली आहे. आणि ही संकल्पना पाहण्यासाठी आमचा सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा असा दैनंदिन सामाजिक संदेश घेऊन जो सायकल ग्रुप आमचा आहे, पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर त्याला जोडून असणारा कुंडल सायकल ग्रुप, आणि आम्ही सगळे मेंबर या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश नेहमीच, आरोग्याचा संदेश नेहमी दररोज दैनंदिन पद्धतीने देण्याचं काम अत्यंत छान पद्धतीने करतोय आणि त्याचा परिणाम इतकं छान आमचं युनिट तयार झालेलं आहे आणि लोक याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सहभागी होतात. आणि त्यातलाच एक भाग म्हणून एक पेड मा के नाम ही संकल्पना या ठिकाणी आम्ही गणेशोत्सव गौरीच्या माध्यमातून राबवलेली आहे. आणि त्यातून एक रोप आणि एक पुस्तक, वाचनालयाच्या वतीनं एक पुस्तक आणि या गौरी गणेशोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणाचं एक रोप प्रत्येकाने लावावं म्हणून ते आम्ही तुम्हाला सर्वांना भेट दिलेला आहे. त्याचा तुम्ही मनपूर्वक स्वीकार करायचा आहे आणि छानपैकी हे रोप आपलं आयुष्य कसं वाढवतं तसं आपण त्याला काळजी घेऊया, त्याचं संगोपन करूया आणि चांगली हरित क्रांती ज्याला आपण म्हणतो, म्हणजे सामाजिक प्रबोधन म्हणजे तर नेमकं काय, तर पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरजच आहे. आपण एक कोरोनामध्ये झलक बघितलेली आहे, आपल्याला चांगलं आरोग्य मिळवायचं असेल तर चांगलं आपल्याला पर्यावरण लाभलं पाहिजे आणि ती संकल्पना या ठिकाणी आम्ही साकारलेली आहे. आणि त्यानिमित्तानं तुम्ही या ठिकाणी आलात, खूप छान वाटलं. पवार सर कुठे आहेत? तर त्यांनी या संदर्भात जरा थोडंसं सरांनी पण जरा सांगावं काय यामध्ये चांगली संकल्पना आहे किंवा काय.
अतिशय समाधान देणारी गोष्ट आ- आम्हाला Shivaie Prabodhan वाचनालय आणि पलूस सायकल क्लब आणि कुंडल सायकल क्लबच्या वतीनं आम्ही आज मलमे सरांच्या घरी अ, गौरी गणपतीचे सजावट पाहण्यासाठी, खरी गौरी गणपतीची सजावट कशी असायला पाहिजे आजच्या समाजात, ती आज आम्हाला खरोखर पाहायला मिळाली. आणि खरंच प्र समाज प्रबोधन, सगळे सण कसे समाज प्रबोधन प्र कसे होतील हे सरांनी आम्हाला आज कृतीतून दाखवून दिलं आणि आम्ही आज सर्वजण अतिशय भावनिक आणि समाधानी झालो आहोत. असेच अ, हे जे सरांनी रोप दिलेलं आहे सर्वांना, ते रोप आम्ही खरंच अशा प- पद्धतीने वाढवू की ते पुढं भविष्यात सर्व समाजाला उपयोगाला पडेल. सर, मनापासून धन्यवाद. आम्ही तुमच्या कार्याला आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला आमच्या सर्व ग्रुपतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आणि नुकतंच सेवानिवृत्त झालेत, पण वाटत नाही ते अजून आमच्यातच आहेत असं वाटतात. आमचे आदरणीय राजेश सदावर्ते सर या निमित्तानं थोडंसं बोलतील.
नमस्कार, मी सदामते सर. या दोन हजार पंचवीसच्या एक पेड मा के नाम या संकल्पनेनुसार शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस आणि आमचे मलमे सर यांनी जो काय हा उपक्रम राबवलेला आहे पर्यावरणपूरक असा, तो पाहण्यासाठी आज कुंडल सायकलिस्ट क्लब आणि पलूस सायकलिस्ट क्लब यांच्या वतीनं आलो. खरोखर इथं आल्यानंतर आमचं मन अगदी भारावून गेलेलं आहे की पर्यावरणाचं जे महत्त्व आहे ते फक्त तोंडी न सांगता त्याचं कृतीतून प्रदर्शन करणं फार गरजेचं आहे आणि तेच इथं आम्हाला बघायला मिळालं. अतिशय मनाला प्रसन्नता वाटली आणि माझी तर अशी इच्छा आहे की प्रत्येकानं इथून पुढं आपापल्या घरामध्ये सुद्धा याच पद्धतीनं एक सामाजिक संदेश, पर्यावरणाचा संदेश द्यावा आणि त्यातूनच आपल्या या सणांचं महत्त्व समाजालाही समजलं पाहिजे. कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सण जे आहेत हे पूर्णतः निसर्गाशी निगडीत आहेत. हा संदेश याच्यातून आपल्याला मिळतो आणि त्याचं सर्व श्रेय जे आहे ते आमच्या या मलमे सरांना आणि त्यांच्या या शिवाई प्रबोधन वाचनालयाला आहे. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला इथं आणलं त्याबद्दल आणि आमच्या या ज्ञानामध्ये खरोखर एक वेगळी अशी भर टाकली. धन्यवाद सर. पुन्हा एक वेळ तुमच्या परिवाराला आमच्या या दोन्ही सायकलिस्ट क्लब मार्फत खूप खूप शुभेच्छा आणि इथून पुढं असंच तुमच्या हातून सामाजिक कार्य घडावं ही विनंती आणि प्रार्थना. धन्यवाद.
खूप छान. आणि यातच जगाला पोसणारा म्हणजे जगाचा पोशिंदा ज्याला म्हणतात शेतकरी राजा, एक प्रगतशील शेतकरी आदरणीय प्रवीण बाबा याच्यात आहेत, त्यांना काय वाटतं बघूया.
<laughs> नाही सर, तुमच्याकडे ज्यावेळेला मी तुमच्यावर जॉईन झालो त्यावेळेला तुमच्या अं, तुम्ही नेहमी अं, वेगवेगळा संदेश देत आला आहात आणि कोणताही विषय असो, म्हणजे आपल्या अं, म्हणजे सणाचा असू दे किंवा कोणताही असू दे, तुम्ही त्यात हिरारीने एक संदेश घेऊन त्यात अं, म, समाजाला प्रबोधन नेहमी करता. आणि आजचा जो संदेश तुम्ही गौरी गणपतीच्या निमित्तानं दिला आहे तो खूपच छान दिला आहे, पर्यावरणपूरक. आणि नेहमी तुम्ही पर्यावरणाला तुम्ही नेहमी पर्यावरणाविषयी तुम्हाला कळकळीनं अगदी अं, काळजी वाटते आणि ती कशी तुम्ही ती उणीव भरून निघाली याची सतत तुम्ही जाणीव करून इतर लोकांना देत असता. असेच तुम्ही वेगवेगळे प्रयोग करत राहावे. तुम्ही तुम्हाला स- मलमे कुटुंबियांना आमच्याकडून धन्यवाद.
खूप छान. आणि याच पद्धतीने आरोग्य आणि पर्यावरण याचा एक दुवा साधणारा मेडिकल क्षेत्रात असणारे, आरोग्य विभागात असणारे आदरणीय राजेंद्र पवार नाना या ठिकाणी आहेत, त्यांच्या दृष्टीनं काय वाटतंय बघूया या संकल्पनेनुसार.
नमस्कार. अ, हा आजचा जो देखावा बघितल्यानंतर अतिशय मन भारावलं, कारण अ, नैसर्गिक पूर्ण अ, झाडे वगैरे आरोग्यासाठी त्यातून ऑक्सिजन निर्मिती होते आणि मनुष्य आरोग्यासाठी फार ते महत्त्वाचं आहे. प्रदूषणमुक्त निसर्ग निसर्ग निर्मित देखावा अतिशय छान वाटला आणि त्यातून आमचं प्रबोधन झालं आणि एक आम्हाला नवीन आयडिया शिकायला मिळाली. त्याबद्दल मलमे सरांचं धन्यवाद.
नाही बोलणार का?
खूप छान. आणि याचा समारोप शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक पेड मा के नाम ही संकल्पना संस्कारक्षम पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र शासनाचा हा एक संकल्प सुरू आहे आणि तेच कुठेतरी घेऊन ती समाजापर्यंत सर्वांच्यापर्यंत पोहोचावी. शाळेच्या माध्यमात तर सर्वांच्याकडे पोहोचलेलीच आहे, पण समाजाच्या माध्यमातून पण जावावी यासाठी म्हणून हा गौरी गणेशोत्सवाच्या माध्यमातून मुद्दाम म्हणून या ठिकाणी हा देखावा उभारलेला आहे. आणि या शैक्षणिक कार्यात सहभागी असणारे आपल्या सर्वांचे सो सोबती आदरणीय नलवडे सरांना या निमित्तानं काय वाटतंय ते पण समारोप करतील याचा असं सरांनी या निमित्त आपल्याला सांगू दे.
सर, हा खूप छान उपक्रम आहे. तुम्ही परंपराही जपताय आणि त्याबरोबर पर्यावरणाचा संदेशही देताय. मी तुम्हाला सांगतो की आमच्या शाळेतली मुलं घेऊन मी आजच इथं भेट देतो.
अरे वा वा,
शुभे या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा.
खूप छान.
एक नंबर.
कारण एक झाड लावलं तर हजारो श्वास आपल्याला मिळतात
मिळतात.
बरोबर.
आणि वृक्ष आपले कायमस्वरूपीचे मित्र आहेत. वृक्षाखाली गेल्यानंतर आपल्याला किती समाधान लाभतं आणि वृक्षाचं महत्व काही नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण ही आपली संस्कृती आहे, आपली ही परंपरा आहे आणि ती अशीच आपण जपूया. कारण आज आपण झाड लावलं तर उद्या त्याची सावली, फळं, फुलं, पाऊस, जे जे आपल्याला फायदे आहेत ते प्रचंड फायदे आपल्याला मिळणार आहेत. म्हणून झाडं लावूया, झाडं जगूया ही संकल्पना गौरी गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक पेड मा के नाम आणि आई जसं आपल्याला जन्म देते तसं पोसण्याचं काम झाडं करतात, ती संकल्पना या ठिकाणी घेतलेली आहे. आणि मला वाटतं ती बऱ्यापैकी सत्कारणी लागलेली आहे, कारण खूप छान लोकांनी हळदी कुंकवाच्या माध्यमातून महिलांनी म्हणा, तुम्ही आम्ही आरोग्याविषयी जो संदेश देतोय त्यांच्या माध्यमातून खूप लोकांनी इथे व्हिजिट दिली आहे आणि खूप सगळ्यांना खूप समाधान वाटलं आणि प्रत्येकानं याच्यामध्ये सहभागी होण्याचं जे काही प्रोत्साहन आम्हाला दिलं त्याबद्दल मी पुनश्च एक वेळ तुमचा सर्वांचा अगदी मनापासून ऋणी आहे. शिवाई प्रबोधन वाचनालय असेल किंवा आद्यक्रांती राजीव मायनेक ब्रिगेड असेल, या सगळ्या सामाजिक संघटनाच्या माध्यमातून पलूस सायकलिस्ट क्लब आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही जी काही कार्यरत असणारी जी समिती आहे त्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी घडतायत आणि त्याला तुम्ही आम्ही हातात हात घालून कार्यरत राहूया हीच अपेक्षा. सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
नमस्कार.